नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष कसा गरजेचा नाहीये नाहीये आणि आपल्याला भडकवणारा व्यक्ती ह्या आपल्याच बाजूने आहे या खोट्या भ्रमात आपण कसं राहतो, नुसतं राहत नाही तर आपण त्याच्या इच्छेप्रमाणे सुद्धा कसे काय वागायला लागतो. तेवढंच नाही तर इगोमुळे भडकवण्याचं जे रिमोट आहे, जे आपल्या आयुष्याचं रिमोट आहे, आपण आता कसं ॲक्शन द्यावी, आपण आता कसं रिप्लाय व्हावं, हे सगळं काही आपण त्या समोरच्या व्यक्तीच्या हातात कसं देऊन टाकतो आणि आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टर्नवर कलकलाट करणं, आरडाओरडा करणं हे खूप गरजेचं आहे का, या सगळ्या गोष्टींचा आज आपण विचार करणार आहोत. तर चला पहिल्या मुद्द्याला मी हात लावतो की भडकवणं आणि भडकणं याच्या बाबतीमध्ये मी Deep Trivedi चं एक पुस्तक वाचतोय, ज्याच्यामध्ये त्यांनी Newton's law of motion apply करून भडकणं आणि भडकवणं या गोष्टीबद्दल एक फोर्सच्या बाबतीत त्यांनी सांगितलंय की कुठल्याही गोष्टीमध्ये जर एखादा फोर्स आपण निर्वात पोकळीत एखाद्या वस्तूला दिला तर ती गोष्ट सरळ चालत राहील जोपर्यंत तिला तितक्याच ताकदीचा फोर्स विरुद्ध दिशेने लागू होत नाही. म्हणजे जर का बाहेरून भडकवण्यासाठीचा जो फोर्स आहे, तुम्हाला कोणीतरी प्रोत्साहित करते, तुम्हाला कोणीतरी पेटवतंय, उकसवतंय, वाईट काम करण्यासाठी तुम्हाला कोणीतरी उद्युक्त करण्याचा प्रयत्न करतोय, हा जो फोर्स आहे हा बाहेरून जर तुम्हाला मिळत असेल तर तो फोर्स तुम्हाला भडकवण्यासाठी पुरेसा असतो जोपर्यंत तुम्ही तुमची सत्सद विवेक बुद्धी वापरत नाही, जोपर्यंत तुम्ही विरुद्ध फोर्स आतून वापरत नाही न भडकण्यासाठी किंवा न प्रोत्साहित होण्यासाठी. म्हणजे बघा, भडकवण्यासाठी, प्रोत्साहित होण्यासाठी एक फोर्स आहे, जो फोर्स बाहेरून तुम्हाला पेटवतो, पण तुमची बुद्धी, तुमचं सत्सद विवेक बुद्धी, तुमची विचार करण्याची क्षमता, तुमची तार्किक बुद्धी ही सगळी आतून फोर्स लावू शकते त्याच गोष्टीला थांबवण्यासाठी. बघा, भडकवण्याचा गोष्टीचा विचार केला तर भडकवणाऱ्याच्या भावनेवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. समोरची व्यक्ती तुम्हाला भडकवते की समोरची व्यक्ती तुम्हाला प्रोत्साहित करते हे त्याच्या भावनेवर अवलंबून असतं की रिपोर्ट जो येणार आहे, जो परिणाम येणार आहे तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. जर रिपोर्ट पॉझिटिव्ह येत असेल, जर त्याचा परिणाम पॉझिटिव्ह येत असेल, काहीतरी प्रॉडक्टिव्ह गोष्ट बाहेर येत असेल तर ते प्रेरणा ठरतं, प्रोत्साहन ठरतं. पण ते जर का काही वाईट निघणार असेल तर ते भडकवणं ठरतं. उदाहरणार्थ अभ्यास आहे, रिलेशन जोडण्याच्या गोष्टी आहेत, काही तुमच्यामध्ये बॅड हॅबिट्स असतील, काही दुर्गुण असतील, त्यांच्यावर मात करणं आहे, नवीन काहीतरी गोष्ट चांगली तुमच्यामध्ये इम्प्लिमेंट करणं आहे, या सगळ्यासाठी जर कोणीतरी तुम्हाला पुन्हा पुन्हा बोलून प्रोत्साहित करत असेल तर ते प्रोत्साहन ठरेल, कारण त्याच्यातनं जो रिझल्ट बाहेर येईल तो पॉझिटिव्ह असेल. पण तिथंच जातीपातीचं राजकारण, समाजकारण, कौटुंबिक कलह, धर्माचे कलह, गुन्हेगारी, अन्याय, अत्याचार या गोष्टींसारखं प्रोडक्शन जर काही बाहेर येत असेल तर मात्र तेच भडकवणं हे पेटवणं भडकवणंच ठरेल, ते प्रोत्साहन राहत नाही. म्हणून कधीही ओळखायचं की समोरची व्यक्ती जेव्हा तुमच्या बाजूने बोलतोय तर तो आपल्या बाजूने बोलतोय या खोट्या भ्रमात न राहता आधी त्याचं सत्सद विवेक बुद्धीने विश्लेषण करणे, विवेक वापरणे की चांगलं काय आहे, वाईट काय आहे, याच्यात भलं कुणाचं आहे, माझं आहे, समाजाचं आहे की जो आपल्याला भडकवतोय त्याचंच भलं आहे. बऱ्याचदा समोरची व्यक्ती तिचा स्वार्थ वापरून घेण्यासाठी, तिचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी आपला वापर करून घेतो आणि त्याच्यासाठी तो आपल्याला भडकवत असतो. चुकीची गोष्ट तेव्हा घडते की आपल्याला कळत असतं की समोरचा मला भडकवतोय, समोरचा मला उद्युक्त करतोय काहीतरी वाईट करायला, पण काही वेळेसच तुमचा इगोमध्ये पडतो आणि तो ही सगळी सत्सद्विवेकबुद्धी झाकून टाकतो आणि त्या इगोच्या आहारी जाऊन आपण आपल्या रिमोटचं बटन त्याच्याकडे देऊन देतो. तो जसं ठरवेल, तो जसं सांगेल त्याच्या इच्छेप्रमाणे आपण आपलं वागणं सुरू करून देतो. एक छोटंसं उदाहरण देतो बघा की शाळेमध्ये जेव्हा लहान लहान मुलं भांडत असतात, एखादं बारकं पोरगं असतं, दोन चार पाच पोरं त्याची चिटिंग किंवा रॅगिंग करत असतात आणि अशा वेळेस एक मुलगा असतो जो असतो त्यांच्यातलाच, त्यांना त्याची मजा घ्यायची असते, त्यांना त्याच्या चिडण्यावर आनंद घ्यायचा असतो. तो एक असुरी आनंद घेण्यासाठी एक जण त्याच्या बाजूने बोलतो, अरे काय तुझ्यात ताकद नाही का, तू काय बांगड्या घातल्यात का, तू का मुलगी आहेस का, आणि तू का भांडू शकत नाही का, तुझ्यात दम नाही, तुझ्यात ताकद नाही. आता या क्षणाला त्या मुलाला कळत असतं की समोरचा मला चिडवतोय, पण त्याचा इगोमध्ये येतो की मी नाही करू शकत, मी करेल, आणि तो अजून त्वेषाने भांडतो भांडतो आणि हारतो. म्हणजे समोरचा तुम्हाला भडकवतोय हे तुम्हाला कळत असेल तरी सुद्धा तुमच्या इगोमुळे तुम्ही कळून सुद्धा त्याच्या इच्छेप्रमाणेच वागायला सुरुवात करतात. मग आता ह्या गोष्टीचा आपण अजून डिटेलमध्ये जर अभ्यास करायचा म्हटला तर जसं आपण आता भगवद्गीतेचे पहिले अध्याय जे सुरू केले त्याच्यातले आपण बारापर्यंत पोहोचलेलो होतो. आता बारावा ते एकोणाविसावा अध्यायामध्ये याच गोष्टीबद्दल आपण विश्लेषण करतोय. त्याच्यात बारावा अध्याय असा आहे बघा की <clears throat> नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध महापराक्रमी आणि सर्व योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्मांनी सिंहगर्जने समान शंखनाद केला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला. आपण आधीच क्लिअर केलेलं आहे की दुर्योधन हा शब्द आला की त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आतला इगो समजावा. हम्म? म्हणजे जेव्हा भीष्मांनी सिंहगर्जनेसारखा शंखनाद केला तेव्हा दुर्योधन आनंदित झाला. इगो आनंदित होतो जेव्हा त्याला त्याच्यासारखं पोषक वातावरण मिळतं, तो खुश होतो, तो मोठा होतो, तो तुम्हाला विचार करू देत नाही. तेरावा अध्याय आहे. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकत्रितपणे वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित ध्वनी अत्यंत भयंकर होता.
चौदावा आहे, दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजवले. पंधरा आहे, भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य नावाचा शंख वाजवला, अर्जुनाने स्वतःचा देवदत्त नामक शंख वाजवला आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजवला. आणि सोळा, सतरा, अठरा एकत्र आहेत, ज्याच्यामध्ये कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजवला. नंतर नकुल सहदेव यांनी सुघोष मणिपुष्पक नामक शंख वाजवले. आणि हे राजन, महाधनुर्धर काशी नरेश श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सौभद्रेचा महाबाहू पुत्र आणि इतरांनी आपापले शंख वाजवले. आणि शेवटचा आहे की हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच असताना या निनादाने आकाश आणि पृथ्वी तल हे दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली. बघा, आता बारा ते एकोणावीस मध्ये असं दाखवलंय की पितामहांनी पहिला शंख वाजवला, दुर्योधन खुश झाला. नंतर त्यांच्या बाजूच्या सगळ्यांनी शंख वाजवला, नंतर अर्जुनाच्या पांडवांच्या बाजूच्या सगळ्यांनी शंख वाजवला. एक कल्पना करा की दोन सैन्य समोरासमोर आहेत आणि इकडूनही जोरजोराने आवाज होतोय, इकडूनही जोरजोराने आवाज होतोय, ढोल वाजताय, तताऱ्या भंबेरी सगळं वाजतंय, एकदम कलकलाट झालेला आहे. का आहे हा कलकलाट? हा कलकलाट आहे भांडणाचा. आता सगळेजण एकमेकांना प्रोत्साहित करतायत, सगळेजण एकमेकांना भडकवतायत आणि आपला विषयच तो आहे आज की भडकवणं आणि प्रोत्साहन करणं याच्यात काय फरक काढणार. सगळे एकमेकांना भडकवतायत, प्रोत्साहित करतायत, पण भडकवतायत संघर्षासाठी, वादासाठी, भांडणासाठी. आता या सगळ्यांमधला पहिला जो आहे श्लोक, त्याच्यातला एक छोटासा पॉइंट काढतो की इगो, इगो दुर्योधन आनंदित झाला, खुश होतो. बघा, तुमचा जो इगो आहे त्याला पोषक वातावरण जर मिळालं ना, तो लगेच खुश व्हायला लागतो. म-, महापराक्रमी भीष्मांनी जोरात शंख वाजवल्यावर आता माझ्या बाजूने कोणीतरी मोठं व्यक्ती आहे हे त्याला कळलं, त्याला पोषक वातावरण मिळालं, लगेच तो खुश झाला. पण असा आपण स्तुती केली कोणी, तुमचा एखादा भ्रम असेल, रूप, रंग, ताकद, ज्ञान, चांगलं वागणं, या कुठल्याही गोष्टीचा आपल्याला जर कोणी फूस लावून दिली तर आपण लगेच त्याच्यात इगोमध्ये येतो, लगेच आपला इगो जागा होतो. इगोच्या बाजूने कुणीही बोललं की तो लगेच मोठा होतो, भडकतो किंवा मग तो इतरांना भडकवतो. या ठिकाणी एक चाक तयार होऊन जातं की प्रोत्साहित प्रेरक आणि प्रोत्साहन या तिघांचं एकत्र एक चक्र तयार होतं. जो भडकवतोय तो प्रेरक आहे, जो भडकतोय तो प्रोत्साहित झालाय आणि जे प्रोत्साहन दिलं जाते ते भडकवण्यासाठी दिलं जाते. ह्या चाकामध्ये आपला इगो आपल्याला अडकून टाकतो आणि याच्यातनं बाहेर लगेच पडता येत नाही. बघा तुम्ही घरोघरी भावाभावांचे भांडणं आहेत, नात्यागोत्यातले भांडणं आहेत, याच्यामध्ये मग मीच का मागे व्हावं, इथं तो इगो पडतो. आपला मागचा जो एपिसोड होता तो त्याच गोष्टीवर होता. म्हणजे कोणीतरी तुम्हाला भडकवतं आणि तुम्ही भडकतात, कारण काय तर तुमचा इगोमध्ये आडवा येतो. तेरा ते एकोणावीस मध्ये असं आहे, त्याच्यामधले काही तीन चार पॉईंट मी असे शोधून काढलेले आहेत psychology चे, की पहिली गोष्ट की तुम्ही हारणार आहात की जिंकणार आहात, जगणार आहात की मरणार आहात, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण मनापासून प्रोत्साहित राहिलं पाहिजे, आपण लढण्यासाठी तयार राहिलं पाहिजे. पण लढण्यासाठी तयार राहणं म्हणजे आयुष्यभर संघर्षच करणं असं होत नाही. मनामध्ये सुद्धा बघा तुम्ही रिझल्ट काहीही असो, तुम्ही लढण्यासाठी प्रोत्साहित असणं, अभ्यासाच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत, प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे, सेवा द्यायची आहे, व्यवसाय करायचा आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही प्रोत्साहित राहिलं पाहिजे. तुमच्या मनातून तुम्ही कायम काम करण्यासाठी तयार राहिलं पाहिजे. याच्यात का मी म्हणतोय प्रोत्साहित राहिलं पाहिजे, प्रोत्साहनमध्ये आउटकम हे प्रॉडक्टिव्ह असतं, चांगलं असतं. भडकवण्यामध्ये जे प्रोडक्शन आहे ते चांगलं नसतं. म्हणून तुम्ही आयुष्यभर संघर्षासाठी भडकवत नाही राहायचं, तर प्रोत्साहित राहून संघर्ष करून ते जिंकायचं असतं, जेणेकरून त्याच्यातनं प्रोडक्शन चांगलं बाहेर पडेल. पहिली गोष्ट ही इथं संपते. दुसरी गोष्ट आहे की स्वयं प्रोत्साहित असणं वेगळं आणि भडकणं वेगळं. तुम्ही प्रोत्साहन जर जास्त घेत असाल, प्रोत्साहित राहत असाल तर तुमचे जिंकण्याचे पर्सेंटेज वाढत असतात. दुसरा मुद्दा त्याच्यात असा आहे की यश न मिळता फक्त आरडाओरडा चाललाय, तुताऱ्या बंबेऱ्या ढोलताशे सगळं चाललंय, ही एक गोष्ट असते. दुसरी गोष्ट असते अगोदर यश मिळवणं आणि त्याच्यानंतर खूप आरडाओरडा करणं. आणि तिसरी गोष्ट आहे यश मिळवणं पण शांत राहणं. पहिल्या गोष्टीचा जो विषय मी सांगितला तो एक तद्दन मूर्खपणा आहे, कारण तुमच्याकडे प्रॉडक्टिव्ह काहीच नाहीये, तरी सुद्धा तुम्ही जगाला खोटं खोटं दाखवतायत, मी असा आहे, मी तसा आहे, मी येऊ मी तेऊ. या सगळ्या गोष्टींमध्ये काहीही प्रॉडक्टिव्ह निघालेलं नाहीये आणि तरी तुम्ही खोटं खोटं जगाला दाखवतायत, तुम्ही मूर्ख आहात. दुसरी गोष्ट, यश मिळालंय, ठीक आहे, तुम्ही मेहनत केली, तुम्हाला यश मिळालंय, पण थोड्या यशासाठी जगाला खूप मोठा बागुलबुवा करून दाखवणं, खूप मोठं मोठं सांगून दाखवणं, या गोष्टीमध्ये इगो दिसतो की तुमच्याकडे आहे कमी पण तुम्ही समजताय माझ्याकडे खूप जास्त आहे, ते खूप विशेष आहे आणि ते कायम माझ्याकडे राहील. मी मागच्याच वेळेस तुम्हाला गर्वाची व्याख्या सांगितली. तर या सगळ्यामध्ये सेकंड पॉईंट जो येतोय तो आहे इगोचा. आणि तिसरा आहे की यश तर मिळालंय पण मी शांत आहे, मी आनंदी आहे, मी खुश आहे, याला म्हणतात खरं यश पचवणं. हा दुसरा पॉईंट मला तेरा ते एकोणीस मध्ये दिसतोय.
तिसरा पॉईंट असा दिसतोय की बघा, सगळेजण एकमेकांना संघर्षासाठी प्रेरित करतायत, मग खरंच हा एवढा सगळा संघर्ष गरजेचा आहे का? तर नाही. बऱ्याचदा काय असतं की प्रॉडक्टिव्ह जर काही निघत नसेल तर संघर्ष गरजेचा नाहीये. प्रॉडक्टिव्ह जर काहीतरी निघत असेल तर तो संघर्ष गरजेचा आहे, त्याच्यासाठी प्रोत्साहन गरजेचं आहे. पण बऱ्याचदा काय होतं बघा, आपल्या मनामध्ये आपण कायम संघर्षात आहोत आणि प्रॉडक्टिव्ह काही निघत नाहीये. व्यवसायामध्ये, ऑफिसमध्ये, संसारामध्ये, समाजामध्ये, धर्मात, उपवास करताना, रोजा करताना, चर्चमध्ये, मस्जिद कमिटीमध्ये, कर्मकांड, बळी, नवस, गुरुद्वारा, यू त्यू, हरेक ठिकाणी फक्त आणि फक्त संघर्ष चाललाय. प्रॉडक्टिव्ह काही बाहेर निघत नाही, फक्त एकमेकांना भडकवण्याचं काम चाललंय. प्रत्येक ठिकाणी एकमेकांच्या विरोधात चाललंय. उदाहरणासाठी सांगतो तुम्हाला बघा की आपण एखादा व्यवसाय करतोय, त्या ठिकाणी दोन लोकांच्या व्यवसायामध्ये वाद चाललेले आहेत, टार्गेटच्या बाबतीत टार्गेट कंप्लीट होत नाही, त्याच्याबद्दल मनामध्ये टेन्शन, ताणतणाव चाललाय, उत्पन्न कमी येत आहे, उत्पन्न वाढत नाहीये, त्याच्यासाठी टेन्शन आहे, दोन लोकांची एकमेकांसोबत स्पर्धा आहे, हा सगळा काय संघर्षच आहे. संसाराच्या बाबतीत बघा, लग्न करा, एक तर लग्न जमत नाही, जमलं तर तिच्याबरोबर नीट पटतंय का, पटतंय तर मग मुलं बाळं होत नाहीये, मुलं बाळं झाले तर मग पुढे जाऊन ते मुलं आपल्याला नीट वागवत नाहीयेत, पती पत्नीचं भांडणच होतंय, घटस्फोटच आहे, याचं नातं जपा, त्याचं नातं जपा, बायकोकडचं नातं सांभाळा, भाऊबंदकी सांभाळा. संसारामध्ये सुद्धा सगळीकडे संघर्ष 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 चाललेला आहे आपला. याच्याही उपर अजून जर काही गोष्टी सांगायच्या म्हटलं तर धर्माच्या बाबतीत बघा, हिंदूंची विचारसरणी वेगळी आहे, मुस्लिमांची वेगळी आहे, ख्रिश्चनांची वेगळी. इथं विचारांचा वाद चालू आहे, मतभेद चालू आहे. काहींच्या प्रथा अयोग्य आहेत, काहींच्या प्रथा योग्य आहेत, काहींच्या काही <clears throat> कर्मकांडाच्या पद्धती आहेत त्या योग्य आहेत, काहींच्या अयोग्य आहेत. कोणी उपवास करते, कोणी रोजा करते, कोणी काय करते. या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा संघर्षच चालू आहे. साधं उपवासाचं उदाहरण घेतलं तरी एक सांगतो मी तुम्हाला, तुम्ही रोजा करा, उपवास करा, उपवास आणि रोजा जेही करताय तुम्ही विज्ञानाच्या दृष्टीने तुमचे ठीक आहे, शरीराला आतड्यांना आराम मिळतो, त्याबद्दल दुमत नाहीये. पण उपवास करण्याचा मूळ उद्देश काय आहे की तुम्ही कोणाच्या तरी सानिध्यात आहात, म्हणजे भगवंताच्या सानिध्यात आहात. जर तुम्ही भगवंताच्या सानिध्यात आहात तर तुम्ही त्याच्या विचारांनी, त्याच्या भावनेने प्रेरित होऊन त्याप्रमाणे वागत आहात. तुमचे विचार खूप चांगले आहेत आणि जे विचार चांगले आहेत त्या विचारांमध्ये तुम्ही इतके एकाग्र झालेले आहेत, त्या भावनेत तुम्ही इतके एकाग्र झालेले आहात की तुम्हाला तहान भूक काहीही लागत नाहीये. हा झाला उपवास. आता आपलं आपण काय खायला चालतं काय नाही चालतं याच्यावरही संघर्ष करतोय.
जे चालत नाही ते खातोय, जे चालतं तेही खातोय, सगळं खातोय. उपवासामध्ये काहीही खात नाहीत. आणि जर खायचं असेल तर तुम्ही ॲटलिस्ट असं म्हणून त्या ठिकाणी अध्यात्माच्या चादरीची आड पांघरून घेऊ नका. तुम्ही सरळ म्हणा, मी खातोय, माझ्या शरीराला आराम पडतोय, थोडं खातोय, थोडं खात नाही. तुम्ही नाव अध्यात्माचं देता, तुम्ही नाव रोजेचं देता आणि तुमची भावना वेगळी ठेवतात, असं चालणार नाही. बरं, तुम्ही ते सगळं करताना तुमची विचारसरणी चांगली ठेवलेली आहे का? आपल्या मनात दिवसभरात शेकडो वाईट विचार आपण येतात, आपण आणतो, आपण त्याप्रमाणे विचार करतो, आपण तसे विचारांना चिपकून राहतो, आपली भावना वाईट ठेवतो आणि म्हणतो मी भगवंताच्या भक्तीत आहे. तर असं काही चालत नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी संघर्षच आहे. ज्याला स्वतःचं मन एकाग्र करायचंय तो सुद्धा संघर्षच करतो. असं सहजासहजी मन एकाग्र होत नसतं. तर उपवासाच्या बाबतीत म्हणा किंवा तुम्ही ज्या काही या गोष्टी आहेत मनाच्या त्याच्या बाबतीत म्हणा, या सगळ्या ठिकाणी संघर्ष, संघर्ष आणि संघर्षच आहे. प्रॉडक्टिव्ह काही बाहेर निघत नाहीये आणि त्रास तर खूप काही होतोय. आता बघा मनाच्याच बाबतीमध्ये, मनाच्या बाबतीमध्ये त्याला जे आवडतो त्या गोष्टींकडेच ते पळतं. बघा, त्याला स्वार्थ आवडतो, त्याला स्वतःचे चोचले आवडतात, त्याला त्याच्या काही सवयी असतात त्या त्याला आवडतात, त्याच्या काही अपेक्षा असतात, त्याला गर्व असतो, रिलेशन असतो. या सगळ्या मनाप्रमाणे ज्या गोष्टी असतात त्याच्यात त्याला मजा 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 आवडते. जिथं तुम्हाला त्रास होत असेल, जिथं शरीराला त्रास होत असेल, जिथं काहीतरी निग्रह असेल, जिथं काहीतरी प्रॉडक्टिव्ह काढण्यासाठी मेहनत घ्यावी लागत असेल, ते त्याला आवडत नाही. म्हणजे सगळं का होतं? तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपली बुद्धी सतत बुद्धी वापरत नाही, म्हणून आपण मनाचं ऐकून भडकतो, बुद्धीचं किंवा अंतरात्म्याचं ऐकून आपण प्रोत्साहित होत नसतो. एकदा बुद्धी किंवा अंतरात्म्याचं ऐकून बघा, मन तुमचं ताब्यात राहायला सुरुवात करून देईल. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये पुन्हा एक पॉईंट बाहेर निघतोय, तो म्हणजे प्रॉब्लेम ओरिएंटेड जर आपण राहिलो तर मात्र आपल्याला कायमच संघर्ष करावा लागणार असतो, आणि सोल्युशन ओरिएंटेड जर आपण राहिलो तर संघर्ष टाळता येऊ शकतो. महाभारतामध्ये इकडूनही कौरव आहेत, इकडूनही पांडव आहेत, दोन्ही बाजूंनी फक्त संघर्षासाठी भडकवणं चालू आहे. जर प्रॉब्लेम ओरिएंटेडच ते राहिले होते तर संघर्ष झालेला तुम्ही पाहिला. जर सोल्युशन ओरिएंटेड ते दोघं राहिले असते तर महाभारत घडलंच नसतं. आणि सगळ्यात शेवटचं सांगतो की एकोणाविसाव्या याच्यामध्ये की हे सगळं पाहून एकोणाविसाव्याची शेवटची ओळ आहे की धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झाली. बघा, ज्याच्या मनात पाप असेल, जो वाईट विचारांचा असेल तो लवकर घाबरतो, तो लवकर मनाने हरून जातो. धृतराष्ट्राने स्वतःच्या मुलांना ज्ञान चुकीचं दिलं, त्यांना आपण एकत्र भाऊ सोबत राहू शकतो किंवा आपण प्रेमाने राहू शकतो, बंधुभाव राहू शकतो हे त्यांना शिकवलं नाही, त्यांच्यावर चुकीचेच संस्कार केले आणि या वाईट संस्कारांचं फलित दुर्योधनासारखा इगोइस्टिक माणूस जन्माला आला.
अपेक्षा करतो. आज बारा ते एकोणावीसमध्ये जे काही मा psychology होती, मानसिकता होती, जे काही विज्ञान होतं ते आपण बाहेर काढून तुमच्यासमोर मांडलंय. जर असेच माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. जास्तीत जास्त लोकांनी माझ्या चॅनलला शेअर करा. रामकृष्ण हरी.